महत्वाची बातमी नवी मुंबईकरांसाठी आणि मुंबईकरांसाठी सुद्धा. आज नवी मुंबईकरांना त्यांचं हक्काचं विमानतळ मिळणार आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं आज पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते उद्घाटन होईल आणि डिसेंबरपासून हे विमानतळ पूर्ण क्षमतेनं सेवेत येईल. आज पंतप्रधान नरेंद्र मोदींचं विमान थेट नव्या नवी मुंबईच्या या आंतरराष्ट्रीय विमानतळावरती लँड होणार आहे. पावणे तीन वाजता मोदींचं हे विमान नवी मुंबई विमानतळावरती उतरेल. त्यानंतर विमानतळाच्या कामाची पाहणी पंतप्रधान नरेंद्र मोदी करतील. त्यानंतर मोदी मुंबई मेट्रो तीनचा आचार्य अत्रे मार्ग ते कफ परेड दरम्यानच्या अखेरच्या टप्प्यातल्या मेट्रो सेवेला सुद्धा हिरवा झेंडा दाखवणार आहेत आणि त्यामुळे आरे कॉलनी, B K C, C S M T, Churchgate, Mantralaya, Vidhan Bhavan metro मार्गिकेनं जोडलं जाणार आहे. तसंच लोकल मुंबई महानगरपालिकेत परिसरातल्या सगळ्याच मेट्रो तसंच मोनो, बेस्ट आणि मुंबई महानगर क्षेत्रातल्या सर्व महापालिका क्षेत्रातल्या बस सेवेचं तिकीट हे एकाच ॲपवरनं आता काढता येणार आहे. मुंबई वन ॲपचं लोकार्पण सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते होईल आणि त्यामुळे संपूर्ण वाहतूक ही एकमेकांशी जोडली जाईल, जी अर्थातच सार्वजनिक वाहतूक असेल. तर ही संपूर्ण तयारी झालेली आहे आंतरराष्ट्रीय विमानतळाची आणि एक भव्य दिव्य असं हे आंतरराष्ट्रीय विमानतळ नवी मुंबईचं. ग्राफिकच्या माध्यमातून पाहूयात मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाची प्रवासी क्षमता किती आहे. दरवर्षी तब्बल साडेपाच कोटींची प्रवासी क्षमता आहे. देशातलं सर्वात व्यस्त विमानतळ अशी त्याची ओळख होईल. दररोज एक हजार विमानांची ये जा या ठिकाणी होईल. तर एकच रनवे असल्यानं लँडिंगमध्ये अडथळे येतील. विमानं आकाशात घिरट्या घालताना सुद्धा पाहायला मिळतील. प्रवाशांना नाहक उशीर होण्याचा त्रासही यामध्ये संभवू शकतो. तर मुंबईवरील हवाई वाहतुकीचा ताण कमी होण्यास नवी मुंबई विमानतळामुळे मदत होणार आहे. पहिल्या टप्प्यात दोन कोटी प्रवाशांची हाताळणी केली जाईल. अंतिम टप्प्यामध्ये नऊ कोटी प्रवाशांना सेवा दिली जाणार आहे. तर मालवाहतूक हाताळण्याची क्षमता ही अत्यंत भव्य दिव्य आहे. तीन पूर्णांक दोन दशलक्ष टनापर्यंत मालवाहतूक क्षमता पोहोचेल असं सांगितलं जात आहे. पाच टप्प्यांमध्ये विमानतळाचा विकास होणार आहे. पहिला टप्पा एक टर्मिनल एक रनवे असा आहे, तर अंतिम टप्पा चार टर्मिनल आणि दोन रनवे अशा स्वरूपाचा असेल. त्यामुळे अर्थातच अतिशय भव्य अशा स्वरूपाचा हे नवी मुंबईचं विमानतळ. अधिक माहिती घेणार आहोत आमची प्रतिनिधी जुई जाधव हिच्याकडनं. जुई, अतिशय भव्य दिव्य अशा ह्या विमानतळाचा लोकार्पण सोहळा पार पडणार आहे, काय अधिक माहिती?
अगदीच आपण पाहतोय प्रज्ञा की राज्य सरकारचं हे एक ड्रीम प्रोजेक्ट आहे. नवी मुंबई विमानतळ आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ हे ब- बांधण्यात आलं आहे. खरं तर डिसेंबरपासून इथे उड्डाणाला सुरुवात होईल, परंतु आज त्याचं लोकार्पण अ, उद्घाटन खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. दोन वाजून चाळीस मिनिटाला पंतप्रधान यांचं जे विमान आहे ते या अ, विमानतळावर लँड होणार आहे आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने उद्घाटन या नवी मुंबई विमानतळाचं होणार आहे. नवी मुंबई विमानतळ हे या सरकारचं एक ड्रीम प्रोजेक्ट आहे, कारण का गेली कित्येक वर्ष आपण पाहतोय की या विमानतळाच्या मागे सगळे लागले आहे ते याला पूर्णत्वास आणण्यासाठी आणि अखेर ते स्वप्न आता पूर्ण होत आहे. विशेष म्हणजे जे नवी मुंबईकर आहेत, जे त्या भागात राहतात, त्यांना मुंबईला येणं फार कठीण पडायचं विमानासाठी, विमान पकडण्यासाठी. अ, काही काही जण ट्रॅफिकमध्ये अडकून राहायचे. मात्र आता ह्या सगळ्या प्रॉब्लेम्सवर सोल्युशन निघालं आहे, कारण का नवी मुंबईत विमानतळ दाखल झालंय, सज्ज झालंय आणि डिसेंबरपासून खरं तर सर्वसामान्य जनतेसाठी हे विमानतळ खुलं केलं जाणार आहे.
हम्म
दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुंबईकरांसाठी एक विशेष महत्त्वाचं, अ, महत्त्वाची गोष्ट आज होणार आहे. एक महत्त्वाचा टप्पा अंडरग्राऊंड मेट्रो मार्गिकेचा उभा उभ खरं तर, अ, त्याचं लोकार्पण होणार आहे. तो टप्पा म्हणजे वरळी ते कफ परेड, कारण का आपण पाहिलं की, अ, बी के सी ते सिप्स ह्याला पूर्ण होऊन, अ, एक वर्ष, या, या टप्प्याला सुरू होऊन एक वर्ष झालं आहे आणि आता पूर्ण टप्पा म्हणजेच, अ, सिप्स, बी के सी, वरळी आणि आता कफ परेड हा जो एक पूर्ण पट्टा, ही जी एक चेन आहे ती आता पूर्ण झाली आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या मेट्रो मार्गिकेचं देखील लोकार्पण सोहळा आज ऑनलाईन पद्धतीने पार पडणार आहे. मात्र या अंडरग्राऊंड मेट्रोमुळे निश्चितच ट्रॅफिक कमी होण्याची देखील दाट शक्यता वर्तवली जाते, कारण का कफ परेड ते सिप्स हा एक मोठा पट्टा आहे, म्हणजे जो तुम्हाला ट्रॅफिक वरळी, वरळीला लागायचा, बँड्राला लागायचा, सांताक्रूझला लागायचा, अंधेरीला लागायचा, त्या ट्रॅफिकपासून आता तुमची सुटका होणार आहे आणि त्यामुळे गुरुवारपासून म्हणजेच उद्यापासून ही मेट्रो सर्वसामान्य जनतेसाठी खुली केली जाणार आहे. त्यामुळे हे जे दोन महत्त्वाचे प्रकल्प आहेत मुंबईकरांसाठी आणि नवी मुंबईकरांसाठी, याचं उद्घाटन, याचे लोकार्पण सोहळे आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडणार आहे. पंतप्रधान हे दोन दिवसीय मुंबई दौऱ्यावर आहेत. राजभवन इथे त्यांचा मुक्काम असणार आहे. त्यामुळे निश्चितच हे दोन दिवस महाराष्ट्रासाठी देखील अत्यंत महत्त्वाचे असतील. कालच आपण पाहिलं की राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी घोषणा केली आहे, त्यामुळे निश्चितच पंतप्रधान देखील आढावा घेतील जी काय सर्व पूर परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली होती त्याचा.
नक्कीच
प्रज्ञा.
नक्कीच तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी जुई.